मिरज शहरातील धार्मिक वादानंतर पोलिसांची तत्पर कारवाई, परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात. मिरज शहरात 7 ऑक्टोबर रोजी शास्त्री चौकात घडलेल्या धर्मीय वादानंतर सांगली जिल्हा पोलीस दलाने केलेल्या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे शहरातील परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आली आहे. या घटनेदरम्यान दोन्ही समाजामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी पोलिसांनी संयम, दक्षता आणि तत्परतेने परिस्थिती हाताळली. शास्त्री चौकात हिंदू धर्मीय इसमाने मुस्लिम धर्मीय मुलाशी वाद घालत अपशब्द उच्चारल्याने धार्मिक भावना दुखावल्या. त्यामुळे रात्री 9:15च्या सुमारास काही नागरिकांनी एकत्र येऊन घोषणाबाजी केली. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात लागू असलेल्या बंदी आदेशानुसार पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत जमावाला शांततेचे आवाहन केले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि नागरिकांशी संवाद साधत अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले. त्यांच्या आश्वासनानंतर जमाव शांततेत पांगला. या प्रकरणात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असून प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच जमाव जमवून घोषणाबाजी करणाऱ्यांच्या विरोधात स्वतंत्र गुन्हा नोंदवून एकूण 48 जणांना अटक करण्यात आली आहे. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी एक पोलीस अधीक्षक, एक अप्पर पोलीस अधीक्षक, 2 उपविभागीय अधिकारी, 7 पोलीस निरीक्षक, 16 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 2 दंगल नियंत्रण पथक, एक QRT team, एक स्ट्रायकिंग फोर्स आणि सुमारे 400 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. तसेच SRPFची एक तुकडीही बंदोबस्तासाठी लावण्यात आली. घटनेनंतर आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, समाजसेवक आणि शांतता समिती सदस्यांच्या उपस्थितीत पोलिसांनी बैठक घेतली. सर्वांनी सामोपचाराने शांतता राखण्याचे आवाहन केले. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र श्री सुधीर हिरेमठ यांनीही मिरज शहरास भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर शहरात पोलिसांनी रूट मार्च काढत लोकांमध्ये विश्वास निर्माण केला. शहरातील सर्व बाजारपेठा, व्यापार आणि वाहतूक सुरळीत सुरू असून कुठेही बंद, दगडफेक किंवा जाळपोळ झालेली नाही. पोलिसांनी सोशल मीडियावरही लक्ष ठेवले असून अफवा पसरवणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे यांनी दिला आहे. सांगली पोलिसांनी वेळेस केलेल्या कारवाईमुळे मिरज शहरात पुन्हा शांतता आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे, असे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी सांगितले.
कारवाई केली जाईल. कोणताही अनुचित प्रकार आपल्या निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष सांगली 112 म्हणजे 112 किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क करा. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सांगली पोलीस दल सतर्क असून सर्व नागरिकांनी पोलीस दलाला योग्य ते सहकार्य करा.
सांगली जिल्ह्यामध्ये प्रतिबंधात्मक आदेश लागू झालेले आहेत. त्यामुळे कोणताही जमाव बेकायदेशीरपणे एकत्र जमणार नाही, अन्यथा अशा जमावावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. आगामी येणाऱ्या उत्सवामध्ये प्रत्येक सुजाण नागरिकाचं हे कर्तव्य आहे की त्यांनी सामाजिक सलोखा राखला गेला पाहिजे आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासनाला सहकार्य केले पाहिजे.